खमंग आणि चविष्ट करंजीसाठी 1 किलोच्या प्रमाणामध्ये अतिशय चविष्ट आणि फारच खमंग असं हे रवा आणि खोबऱ्याचं सारण बनून तयार झालेलं आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे सारण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी साधारण 200 ग्रॅम हा रवा घेतलेला आहे. तर रवा इथे आपल्याला अगदी बारीक जो रवा असतो तोच वापरायचा आहे. यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोबरं मी बारीक असं खिसून घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला घेताना छान पांढरं शुभ्र घ्यायचं आहे. त्याचबरोबर खोबऱ्याचा एखादा तुकडा खाऊन बघायचा आहे. खोबरं छान चवीचं असावं, कोबटलेला स्वाद किंवा वास त्याला अजिबात नसावा असं खोबरं आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर वजनामध्ये हे 250 ग्रॅम खोबरं आहे आणि इथे मी ही पिठी साखर घेतलेली आहे. तर इथे साखर मी 450 ग्रॅम वजन करून घेतली आणि त्यानंतर साखरेची अशी पावडर बनवून घेतली. तर तुम्हाला गोड कितपत आवडतं त्यानुसार हे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. यानंतर इथे मी छोटी अर्धी वाटी काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. तर याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय किंवा तुम्हाला आवडत नसेल नाही घातला तरी चालू शकतं. तीळ इथे मी 2 चमचे घेतलेले आहेत आणि इथे खसखस 1 चमचा घेतलेली आहे. तर हे संपूर्ण साहित्य साधारण 100 ग्रॅम मी घेतलेलं आहे. तर याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी किंवा जास्त करू शकताय. तर आता आपण सारण बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण रवा, खोबरं आणि हे इतर साहित्य जे आहे ते भाजून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी चमचाभर तूप घातलेलं आहे आणि सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. तर हा रवा आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटे छान खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याचा रंग खूप जास्त बदलायचा नाही आहे. तर अगदी मध्यम ते बारीक गॅसवरतीच आपण हा रवा छान असा भाजून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये जर गरज पडली तर गॅस तुम्ही थोडासा कमी जास्त केला तरी चालू शकतं, पण रवा अजिबात कच्चा राहता कामा नये. रवा अगदी छान खमंग भाजला पाहिजे तरच आपलं हे सारण मस्त खमंग चवीचं तयार होतं. तर हा रवा भाजत असताना साधारण 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत आणि आता पुन्हा एकदा 1 चमचाभर तूप यामध्ये मी घालते आणि हा रवा छान असा भाजून घेते. तर हा रवा मी मध्यम गॅसवरतीच भाजून घेत आहे आणि रवा भाजत असताना आता इथे 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. रव्याचा खमंग असा सुवास येत आहे आणि या रव्याचा अगदी हलकासा रंग बदललेला आहे. खूप जास्त रंग बदलायची गरज नाही आहे. रव्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे आणि खमंग असा सुवास आला पाहिजे असा रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर आता गॅस मी बंद केलेला आहे आणि हा रवा आता आपण काढून घेऊयात. रवा काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये पुन्हा एक चमचाभर मी तूप घातलेलं आहे आणि आता सगळ्यात आधी आपण हे काजू बदामाचे काप परतून घेऊयात. बारीक चुरा मी नंतर टाकणार आहे. तर हे काजू आणि बदाम अगदी काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
याच्यासोबतच मी तीळ, खसखस आणि खोबरंसुद्धा परतून घेणार आहे, त्यामुळे हे काजू बदाम जास्त वेळ आपल्याला परतायचे नाही आहेत आणि गॅस आपल्याला इथे अगदी बारीक ठेवायचं आहे. तर हे सगळं आपल्याला बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी तीळ, खसखस आणि जो काजू बदामाचा चुरा राहिला होता तो घातलेला आहे आणि आता आपल्याला एक अर्धा मिनिट हे सगळं मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. सगळं साहित्य खमंग असं मी भाजून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये खिसून घेतलेलं सगळं खोबरं घालते. तर गॅस आपल्याला अजिबात इथे वाढवायचा नाही आहे, अगदी बारीक गॅसवरतीच हे खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे, नाहीतर मग खोबऱ्याचा रंग बदलू शकतो. खोबऱ्याचा रंग बदलायचा नाही आहे, खोबरं छान खमंग भाजलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. तर हे खोबरं मी उन्हामध्ये छान सुकवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ हे भाजायची गरज नाही आहे. तर हे खोबरं बारीक गॅसवरती अगदी 2च मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खोबरं परतून घेतल्यामुळे आपल्या सारणाला मस्त खमंग असा सुवास येतो आणि आपण करंजी अगदी महिना 2 महिने जरी ठेवली तर हे खोबरं खराब होत नाही, कुबटलेलं लागत नाही, खोबऱ्याचा स्वाद बदलत नाही. याच्यामुळे आपल्याला हे खोबरं एक 2 मिनिटे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे अगदी बारीक गॅसवरती हे खोबरं मी साधारण एक 2 मिनिटे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि मस्त खमंग आणि कुरकुरीत असं हे खोबरं झालेलं आहे. तर आता गॅस मी बंद करते आणि हे खोबरं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर कढई अजूनही गरम आहे, तुम्ही हवं असेल तर एखाद्या ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेतला तरीही चालू शकतं. तर इथे खोबरं मी ताटामध्ये काढून छान थंड करून पुन्हा कढईमध्ये काढलेलं आहे, कारण यामध्ये आपण सगळं साहित्य घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करता येतं. तर इथे भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर इथे हे खोबरं मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर हा जो रवा मी भाजून घेतला होता हा सुद्धा मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. तर या खोबऱ्यामध्येच हा रवा मी घालते आणि आता आपल्याला ही पिठी साखर घालायची आहे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही 450 ग्रॅम पिठी साखर मी घेतलेली आहे. तर साधारण एक 50 ते 60 ग्रॅम पिठी साखर शिल्लक ठेवून ही सगळी पिठी साखर यामध्ये मी घालते. तर इथे मी थोडीशी ही पिठी साखर शिल्लक ठेवलेली आहे, जर गरज पडली तर ही मी वापरणार आहे. आणि आता याच्यामध्ये मी एक चमचाभर वेलदोड्याची पावडर घालते आणि याच्यामध्ये थोडंसं जायफळ मी खिसून घालणार आहे. तर या सारणामध्ये जायफळीचा स्वाद मला खूप आवडतो म्हणून मी वापरते, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातला तरी चालू शकतं. तर इथे मी हे जायफळ खिसून घालते, तुम्ही जर घालणार असाल तर याची पावडरसुद्धा घालू शकता किंवा अशा पद्धतीने खिसून घालू शकता. साधारण एक पाव चमचा हे जायफळ यामध्ये मी खिसून घातलेलं आहे. तर आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळंच साहित्य मिक्स करत असताना भाजलेला रवा, भाजलेलं खोबरं याचा खमंग असा सुवास येत आहे. तर इथे हे सगळंच साहित्य मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे सारण कितपत गोड झालेलं आहे हे मी चेक करते.
तर इथे हे सारण जे आहे थोडंसं कमी गोड आहे, तर राहिलेली पिठी साखर यामध्ये मी घालते, कारण माझ्या घरी भरपूर गोड अशा करंज्या आणि भरपूर गोड असं सारण लागतं. तर राहिलेली सगळी पिठी साखर यामध्ये मी घातलेली आहे आणि आता पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने सारण थोडंसं चेक करून बघा, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. तर आता इथे मी जे प्रमाण वापरलेलं आहे त्यामध्ये अगदी perfect गोड असं हे सारण झालेलं आहे. म्हणजे माझ्या घरी मी सांगितल्याप्रमाणे जास्त गोड आवडतं, तर 450 ग्राम जर तुम्ही साखर वापरली तर जास्त गोड असं हे सारण तयार होतं. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही 400 ग्राम साखर घेतला तरी चालेल आणि अगदीच जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धा किलो साखर इथे वापरला तरीही चालू शकतं. त्यामुळे या सारणामध्ये गरजेनुसार पिठी साखर घातल्यानंतर चेक करा, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार हे सारण तुम्ही गोड बनवू शकताय. तर आता हे सारण आपलं अगदी perfect तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने खोबरं रवा अगदी व्यवस्थित भाजून असं जर तुम्ही सारण बनवलं तर तुम्ही फ्रीजच्या बाहेर एक महिन्यापेक्षा जास्त हे सारण टिकवून ठेवू शकताय आणि फ्रीजमध्ये त्यापेक्षा जास्त टिकेल. तर अगदी चविष्ट मस्त खमंग स्वादाचं असं हे सारण आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर हे 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण सारण बनवलेलं आहे. या प्रमाणामध्ये अर्धा किलो मैद्याची करंजी अगदी व्यवस्थित होते. तर खमंग आणि चविष्ट असं सारण तयार झालेलं आहे आणि यापासून बनणारी करंजीसुद्धा अगदी मस्त खमंग स्वादाची आणि फारच चविष्ट अशी बनून तयार होते. तर या पद्धतीने अगदी अचूक प्रमाणात खमंग आणि चविष्ट स्वादाचं रवा आणि खोबऱ्याचं सारण तुम्हीसुद्धा जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.